सर, आपण पालकमंत्रीपद सोडणार अशी चर्चा आहे, काय सांगाल?
नाही, सोडायचं असं काहीच नाही आहे. दादांशी 8 महिन्या अगोदरच मी बोललो होतो की मला या जबाबदारीतून मला मुक्त करा, कारण की खऱ्या अर्थाने जे न्याय द्यायचा होता ते न्याय देता येत नाही, कारण की माझ्यावर अधिकच्या जबाबदारी इकडच्या गडचिरोलीच्या असल्यामुळे त्या दृष्टीने आम्ही लक्ष गडचिरोलीकडे द्यायचं आणि त्या दृष्टीने आपण परवा सांगितलं दादांना आणि दादांनी ते मान्य केलं.
आपण लोकसभा जागा लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती, ती मिळाली नाही, त्यामुळे यामुळे कुठेतरी नाराजी.
नाही, नाराजी काय, आता पक्षाने जर आम्हाला जागा दिला असता तर निवडून आला असता, आमचा आकडा वाढला असता, एक आले एक तर दोन झाले असते.
विधानसभेमध्ये जर बघितलं तर आदिवासी मतांचा किती मोठा प्रभाव विदर्भात या ठिकाणी दिसून
नाही, ते आता ठीक आहे, ते वातावरण तसा होता लोकसभेमध्ये सगळे एकत्रित होऊन भाजपच्या विरोधामध्ये मतदान जे झालं महायुतीच्या विरोधात, ते थोडा फटका सगळ्यांना लागला आहे, हरकत नाही. परंतु आता विधानसभेमध्ये तसा प्रकारचा होणार नाही तितकं खरं आहे आणि त्या वेगळ्या पद्धतीचा हा निवडणूक असणार आहे आणि त्या दृष्टीने मला वाटते आपण 180 ते 200 जागा आपला महायुतीला मिळेल.
येतो. छगन भुजबळ साहेबांनी देखील पक्षासंदर्भात त्यांच्या जे काही सध्याला प्रतिक्रिया एकूणच त्यांची नाराजी दिसून येते, त्यामुळे पक्षाचं काही व्यवस्थित सुरू नाही असं वाटतं.
नाही तर असं काहीच नाही आहे. ते म्हणाले की मी राष्ट्रवादीचा आहो आणि त्या राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार आहेत आणि त्या दृष्टिकोनातून त्यांच्या नेतृत्वाखाली हा राष्ट्रवादी काँग्रेस आहे आणि त्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पार्टीमध्ये आपले आमचे नेते भुजबळ साहेबसुद्धा आहेत, सगळे आमचे वरिष्ठ नेते आहेत. त्या दृष्टिकोनातून असं काही नाराजी नाही आहे आणि माझ्याही नाराजी नाही आहे.
आत्राम साहेब, नरहरी झिरवाळ यांनी कार्यक्रमामध्ये जो पोस्टरमध्ये शरद पवार यांचा फोटो लावला होता आणि ज्या भावना व्यक्त केल्या त्या भावना आपल्याला काय वाटतात, कारण आपण सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये इतक्या वर्षापासून.
नाही, भावना त्यांनी काय व्यक्त केलं की त्या जे विधान परिषद करता जे उमेदवार झिरवाल साहेबांचा जन्मदिवस असल्यामुळे, वाढदिवस असल्यामुळे त्यांना भेटायला गेले आणि त्या दृष्टिकोनातून ते आल्यानंतर त्यांनी भुजबळ साहेबांना शुभेच्छा दिलं, त्यांनाही सुद्धा त्या आपले झिरवाल साहेबांनी शुभेच्छा दिलं. माझं बोलणं झालं त्या दिवशी मी झिरवाल साहेबाला शुभेच्छा देण्याकरता फोन केला. मी म्हटलं काय चाललं आहे, तर ते काय म्हणे सगळं मीडियाने काहीतरी उलटंच सांगून दिलं म्हणे, आता <clears throat> तसं काय त्यांच्या इच्छा नाही, त्या दृष्टिकोनातून ते महायुतीसोबत आहेत तितकं खरं आहे.
झिरवाळ साहेबांनी स्वतः शरद पवार यांचा जो उल्लेख केला पोस्टरवरती आणि त्यांच्याबद्दल सांगितलं, आपल्याला काय वाटतं, आपल्या काय भावना?
नाही, ठीक आहे ना, ते एक वरिष्ठ नेते आहेत देशाचे पवारसाहेब, आणि त्या दृष्टिकोनातून त्या पवारसाहेबांचा आम्हाला आदर आहे आणि त्या दृष्टीने हा सामाजिक कार्यामध्ये त्यांनी उद्गार काढला असेल तर ते ठीक आहे, त्याला काय अडचण नाही. त्या राजकीय दृष्टिकोनातून हा वेगळा असतो आणि सामाजिक दृष्टिकोनातून वेगळा असतो.
लवकरच रखडलेला मंत्रिमंडळ विस्तार होईल अशी माहिती मिळाली.
नाही, मी सुद्धा ऐकतो, आपल्याकडून सुद्धा मी ऐकतो की विस्तार होणार आहे, परंतु ठीक आहे, ज्या दिवशी विस्तार होईल त्या दिवशी आपल्याला सगळ्यांना कळेल की कोण मंत्री बनते, काय बनते.
ज्या पद्धतीनं विधानसभा निवडणुका 3 महिन्यावरती आलेल्या आहेत, आपल्याला काय वाटतं की काँग्रेस आणि बाकीचे जे विरोधी पक्ष आहेत त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणावरती इकडे महायुतीकडे नेते येण्याची शक्यता आहे, आपला काय अंदाज?
नाही, आमच्याकडे लोक येतील ते तितकं खरं आहे. मोठे मोठे नेते येण्याची शक्यता आहे, कारण की तिकडे नाराजी आहेत, फार लोक नाराज आहेत आणि त्या दृष्टिकोनातून येतीलच, काय त्याच्यामध्ये किंतु परंतु नाही आहे.
काही नावं आपल्याला सांगता येतील किंवा काही अंदाज, कारण कुणाशी बोलणं झालं होतं,
नाही, नाव आता मी काय सांगणार नाही. आता जे यायचे जे नेते आहेत ते प्रमाण वाढेल हळूहळू.
आपल्याला अंदाज आहे याचा?
कशाचं
आकडा
नाव आपण सांगत नसले तरी अंदाज आहे आपल्याला?
आहे ना, येतील लोक, नेते लोक येतील, जे सिटिंग आमदार आहेत ते सुद्धा आमच्याकडे येतील.
बाबा, विरोधकांकडून टीका केली जात आहे, ज्या पद्धतीने राज्यसभेच्या उमेदवारीसाठी वरिष्ठ असल्याचं भुजबळ साहेबांनी सांगितलं, त्यामुळे त्यांना मिळणं अपेक्षित होतं, मात्र सुनेत्रा पवारांना देण्यात राज्यसभा देण्यात आली, तेव्हा विरोधक जे आहे ते टीका करत आहे, कुठेतरी घराणेशाही सुरू झाली का अजित पवार?
हे पहा, हे घराणेशाहीचे बोलणारे लोक स्वतः आपला तोंड आरशामध्ये पाहून घेतलं पाहिजे. आपण काय करतो काय नाही, सगळ्यांचं सगळं पक्षामध्ये तसंच आहे ते. त्याच्यामध्ये आता उदाहरण मला काय देण्याची आवश्यकता नाही. राष्ट्रवादी पवार साहेबांचा गट तसंच आहे, ठाकरे साहेबांचा गट तसंच आहे, काँग्रेसचं तसंच चालते. तर हे तिन्ही जे आघाडीमध्ये तुम्ही पाहते सगळं आहे. आता मला माझ्याकडे माझ्या तोंडातून कशाला ऐकता तुम्ही, जे आहे ते आहे. पण आता नाराजी, मला सीट दिले नाही म्हणून मी नाराज होणं काय चालणार आहे का? जर मला दिले असते मी निवडून आलो असतो 100% आपला राष्ट्रवादीकडून गडचिरोलीवरून. ठीक आहे, नाही झालं तर मग नाराज होऊन थोडी चालणार आहे. आपल्याला पुढे जायचं आहे, लोकांचा सेवा करायचा, लोकांचं कल्याण करायचं, लोकांकरता आपण निवडून आलेलो, लोकांकरता काम करणे हे आमचं जबाबदारी आहे. त्या दृष्टिकोनातून आपण लोकसभेमध्ये नाही झालं तरी आपण विधानसभेमध्ये ज्या लोकांच्या जे अपेक्षा आहेत, आम्ही जे राहिलेले आहेत त्या 3 महिन्यामध्ये पूर्ण करू आम्ही.
आपण म्हणत आहात त्याप्रमाणे आपण वरिष्ठ नेते आहात, आपला मतदारावरती चांगला प्रभाव आहे, वरिष्ठ मंडळी जी पक्षाची आहे ती ऐकत नाही असं म्हणायचं, म्हणजे तुम्हाला लोकसभेची उमेदवारी दिली नाही.
नाही नाही, असं नाही. ते आता सामूहिक हा होता ना, म्हणजे महायुतीचा उमेदवार म्हणून आपल्याला उभा करायचा होता. त्या दृष्टिकोनातून BJP आमचे मोठा पक्ष असल्यामुळे महायुतीमध्ये त्यांचा जे सर्वे झाला असेल त्याच्यामुळे ते कुठेतरी चुकलं आणि त्या दृष्टिकोनातून उमेदवारी देण्यामध्ये जर व्यवस्थित उमेदवारी झाला असतं तर रिझल्ट आपला चांगला 45+ जे आम्ही सांगत होतो ते तितकं आलं असतं.
बाबा, ऑर्गनायझरमध्ये जो लेख आला त्यानंतर ती तुमच्या पक्षावर जे आहे ते मोठी टीका करण्यात आली, त्यामुळे कुठेतरी ब्रँड व्हॅल्यू जी आहे ती भाजपची कमी झाली, पूर्ण खापर जे आहे ते तुमच्याच पक्षावर त्या ठिकाणी.
ठीक आहे, ते सामूहिक जबाबदारी आहे. सगळ्या लोकांनी काम केलं, महायुतीच्या सगळ्या गटांनी काम केलेलं आहे आणि त्या ज्या ज्या त्या गटामध्ये सगळे आहेत सगळ्यांनी मिळून काम केलं आणि त्या दृष्टिकोनातून जे काही निर्णय आलेले आहेत, आमचा सगळ्यांचा जबाबदारी आहे त्याच्यामध्ये.